मोहोळ तालुक्याचं विभाजन करण्याचा जो घाट या महायुती सरकारच्या आणि काही राजकीय नेत्यांच्या माध्यमातून घातला गेलेला होता, त्याला विरोध करण्यासाठी मोहोळ बचाव तालुका मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आज पहिल्याच बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि कुठल्याही प्रकारले प्रकारे जनतेची संमती न घेता, त्या भागातल्या लोकांच्या हरकती किंवा संमती न घेता या एजंट आमदार यशवंत माने यांनी जी सरकार दरबारी विकास विकास विकासाच्या नावाखाली मोहोळ तालुक्याला वेठीस धरण्याचं किंवा मोहोळ तालुक्याचं विभाजन करण्याचा जो घाट घातला आहे त्या विरोधात आज बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पुढील <clears throat> हा निर्णय रद्द होईपर्यंत आंदोलन करण्याची दिशा काय असेल, कशी असेल, त्याचा <clears throat> आराखडा कसा कसा असेल यासंबंधी आज बैठक झाली. आणि मोहोळ तालुक्यातल्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील बहुतांश प्रमुख लोक उपस्थित राहिले आणि त्यांनी या संघर्ष समितीला जे पाठबळ दिलं त्याबद्दल त्यांचाही मी आभार मानतो. आणि ही संघर्ष समिती हे कार्यालय रद्द होईपर्यंत स्वस्थ बसणार नाही, भले राजकारण काही असो. या संबंधी आम्ही प्रत्येक पक्षाचे लोक होते, ज्या त्या पक्षाच्या प्रमुखांना आम्ही भेटून निवेदन देणार आहे आणि मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहे आणि या कार्यालयाचा निर्णय रद्द केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.
या बैठकीत महत्त्वपूर्ण काय निर्णय घेण्यात आलेला आहे का आमदारच्या बाबतीत, माझ्या आमदारच्या बाबतीत?
या तालुक्यामध्ये आता ह्या मोहोळ तालुक्याला वाचवण्यासाठी सगळेजण आपले मतभेद विसरून एकत्र आले आहेत आणि कुठल्याही परिस्थितीत हा निर्णय रद्द करण्यासाठी सगळेजण तन मन धनापासून लढणार आहेत, एवढंच या ठिकाणी ठरलेलं आहे. विधानसभा निवडणूक निवडणुका ह्या लोकशाहीमध्ये येतात जातात, पण हा तालुक्याच्या अस्मितेचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण ज्या ज्या वेळेस तालुक्यावर कुठलं संकट येईल त्या त्यावेळेस आम्ही सर्वजण एक होतो. आम्ही मनाने एक आहे, आमच्या आमच्यामध्ये मतभेद नाहीत. आणि मोहोळ तालुक्यामध्ये पक्ष दोनच आहेत, एक जुलमी राजवट अनगरकर आणि त्याला विरोध करणारे बाकी सर्व, हे दोनच पक्ष आहेत. त्यामुळे आम्ही सर्व एक आहे.
निवडणुका जवळ आले, आचारसंहिता पण अ, लवकर लागेल, त्याच्या अगोदर अ, हा मुद्दा निकाल लागेल असं वाटतंय का?
आमचा प्रयत्न राहील, अन्यथा ज्यांनी निर्णय केला त्यांना या आमच्या आंदोलनाच्या एकीच्या माध्यमातून त्यांना त्याचे हिशोब चुकता केला जाईल त्यांचा आणि जनतेकडून हिशोब चुकता केला जाईल.